नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मोड आलेल्या हिरव्या मुगाचा डोसा आणि त्यासोबतच दह्याची चटणी. तर आता सुरुवात करूया. आठ तास हे मूग भिजत घातले, त्यानंतर तसेच झाकून ठेवले, पाणी निथळून स्वच्छ धुवून ठेवले. तर छान असे मोड आलेले आहेत आपल्या मुगाला. येथे एक वाटी मूग स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत, हे पाहू शकता. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये घालायचे आहेत. तर इथे एक वाटी मूग घालून घेऊया मिक्सरमध्ये. चार पाच हिरव्या मिरच्या घालूयात, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, पाच सहा कढीपत्त्याचे पाने, अर्धा चमच जिरं, अर्धा चमच मीठ, थोडीशी कोथिंबीर, अर्धी वाटी रवा, रवा जाड किंवा बारीक कुठलाही चालेल, आणि अर्धी वाटी दही. दही आपल्याला ताजे घ्यायचे आहे. थोडंसं पाणी हिसळून टाकूया, अर्धी वाटी जवळपास. आता आपल्याला मिश्रण हे अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण अगदी बारीक वाटून पण झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे बारीक झालेलं आहे. आता बाउलमध्ये काढून घेऊया हे मिश्रण. आपल्याला खूप जास्त पाणी घालायचं नाहीये. मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून घिसळून घेऊयात. तर आता हे मिश्रण आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. चला तर आता आपण चटणीकडे वळूया. तर आपल्याला इथे चटणी बनवायची आहे, त्यासाठी चार पाच हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे जिरं घेतलेले आहेत. आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. एक काकडी येथे किसून घेतलेली आहे. तर यामध्ये मी अर्धी वाटी दही पण घातलेलं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला.
आणि वाटलेला आपण जो ठेचा आहे तो ठेचा पण घालून घेऊयात. अर्धा चमच मीठ पण घातलेला आहे. चांगलं मिक्स करून घेऊयात. या चटणीला आपल्याला तडका द्यायचा आहे. तडका पॅनमध्ये ते कडकडीत तेल गरम करेल केलेलं आहे. अर्धा चमच मोहरी आणि अर्धा चमच जिरं चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि पाच सहा कढीपत्त्याची पानं पण घालायची आहेत. थोडासा हिंग पण घालायचं आहे आपल्याला. आणि अगदी थोडीशी हळद पण घालायची आहे. तुम्हाला घालायची नसेल तर नाही घातली तरी पण चालेल. आणि हा तडका देऊया आपण. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. चला तर आता पाहूया मिश्रणाकडे. वीस मिनटं झालेले आहेत. मिश्रण पण चांगलं भिजलेलं भिजलेलं आहे. आधीच आपण मीठ घातलं होतं, आता मीठ घालायचं नाही आपल्याला. येथे मी तवा कडकडीत गरम केलेला आहे. त्यानंतर तव्यावर थोडीशी पाणी शिंपडून पुसून घ्यायचे आहे, त्यामुळे डोसा पसरवताना चिटकणार नाही तव्याला. येथे एक पळी मिश्रण घेऊन असे पसरवून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आपल्याला. डोशाला छान जाळी पडलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही तेल किंवा बटरही लावू शकता. मी येथे तेल लावलेलं आहे. आपल्या डोशाच्या कडा पण छान सुटलेल्या आहेत. आणि डोसा पूर्ण खालून शेकल्याशिवाय काढायचा नाही, लक्षात असू द्या. आपल्या डोशाला छान कलर पण आलेला आहे. इथे गोल्डन कलर झालेला आहे, पाहू शकता. पाठीमागूनही छान असं क्रिस्पी झालेला आहे. चला तर काढून घेऊया आपण. दुसरा डोसा पण बनवून घेऊया आपण इथे. दुसरा डोसाही आपला छान झालेला आहे.
हा डोसा पण खालून मस्त असं छान भाजलेला आहे. चला तर हे पाहू शकता तुम्ही, छान जाळी पडलेली आहे. आपले सर्व डोसे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता छान जाळी पडलेली आहे डोस्याला. हा डोसे बनवताना कुठल्याही प्रकारचा सोडा किंवा इनोचा वापर केलेला नाही आहे. डोसे गरम असेपर्यंतच ते क्रिस्पी होतात आणि थोडे थंड झाल्यानंतर ते नरम पडू शकतात. चला तर आपले इथे डोसे आणि चटणी पण तयार झालेली आहे. ही चटणी आणि डोसे असे मुलांच्या डब्यालाही देऊ शकता तुम्ही किंवा तुम्ही नाश्त्यालाही खाऊ शकता. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.